हाय मैत्रिणींनो, आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक शुभ दिवस आहे, ज्या दिवशी अनेक धार्मिक आणि शुभ कार्य केली जातात. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची विशेष मान्यता आहे. तसेच या दिवशी दानधर्म करणे आणि सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. आणि कुठलेही अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याकारणाने या दिवशी कुठलेही शुभ कार्य करण्याला मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते आपल्याला. खास करून या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूची पूजा ही भगवान विष्णूची पूजाही करावी. त्यांना फुले, फळे, मिठाई आणि तुळशीची पाने अर्पण करावी. दीप आणि धूप देवस्थान आणि घरात दीप दीप आणि धूप लावावे. देव आणि पितरांना अक्षता आणि चंदन अर्पण करा. सोने खरेदी करा. या अक्षय तृतीयेची पूजा करताना दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वच्छतेचे विशेष पालन करावे. या दिवशी सात्विक भोजन करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कार्य करण्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही.